कामाच्या राड्यात मला कळलं पण नाही की बाबा आपल्याला मशीनमध्ये अंडे ठेवून एकवीस दिवस कंप्लीट झालेत. कारण की इथं एक अंड फुटलेलं आहे, पण पिल्लू कुठे आहे? पिल्लू इकडे होय, इथे पिल्लू आहे. कधी निघलंय काय माहिती, पण किती मस्त पिल्लू निघलंय. वा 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 वा. जाय तू याच्यात बस रे. अजून येत मला हे अंडे इथं ठेवावं लागते ना आता. मोठाले राजहंसचे अंडे. हे एक फुटलंय, अजून किती फुटलेत काय माहिती, फुटते ना हळूहळू. एक तर निघलंय आता. किती क्यूट आहे, एकदम बारीक. काय रे, काय झालं आता? खरं तर आपले नाही आहेत बरं का हे पिल्लं. तुम्ही म्हणता की बाबा आम्हाला द्या, पण हे आपले नाही आहेत. एका भैयाचे ज्याने आपल्याला टर्कीचे अंडे दिले होते ना, आपले राजहंसचे अंडे ज्याने दिले होते ना, त्याचे पिल्लं आहे ते. त्याला द्यायचेत आता हे काढून. त्याला फोन करावा लागेल गाड्या, मला पिल्लं निघलेत म्हणून. सगळे निघले का एकदा, मग निवांत फोन करून देऊन टाकू. काय रे, काय रे, मस्त आहे, एकदम मस्त आहे पिल्लू. कामाच्या राड्यात मला आहे ना कळलंच नाही, मी पण लक्ष दिलं नव्हतं मशीनकडं. एकदम निघले आता. बस तू इथं शांत ऊन खाय. मी थोडा स्प्रे करतो अंड्यावर. हो चमकू राहिलाय भाऊ. बाबा या ना इकडे, हळू हळू या. इतका मस्त गहू चमकू राहिला, विषयच नाही करायचा असं. त्याच्यावर धुकं पडलंय, त्याच्यामुळे ते अजून असं मोतीवानी चमकू राहिला. गहू का चमकतोय म्हणलं, आ एकदम भारी चमकू राहिलाय.
अहो लय भारी चालू.
तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओ मध्ये. असं चालतो चक्कर मारायला, तर याच्यात वावराकडे बघितला तर खालचं आहे ना, खालचं जे वावर आहे ना आपलं, त्याचा अजून मोठा झाला असेल बरं का गहू. हो तर नाशिकाला अजून वेळ आहे ना. हा अजून त्याला बुधवार, मग अजून वेळ आहे त्याला. उद्या तणनाशक आणावं लागेल, आज सोमवार आहे, उद्या तणनाशक आणि परवा त्याला मारून गुरुवार लय खत मारावं लागेल. आता त्याला पाणी दिलेलं आहे, पाणी स्टॉप. आता तणनाशक दिल्यावरच त्याचं पाणी. आता खाली गेलो असतो, थोड्या वेळाने जाऊ. खाली सावली असणार आहे, अजून नाही दिसणार. पण खालचं बी असं एक नंबर झालं असं ना आता.
बाबाला वाजायला लागली थंडी आता, मलाच वाज राहिली की थरथर काप सुटलाय. आता शेळ्या वगैरे सोडून आलोय, जेसीबी आलो होते माती पसरायला, त्याच्यामुळे इकडे आलतो. आता आहे ना हे पाईप बिप इकडे घेऊन येऊ, बांध पण आपल्याला सपाट करून घ्यायचं आहे मस्तपैकी. हे दोन्ही वावर एकत्र करून घ्यायची, कारण की जेव्हा मिक्स करतो ना आपण इकडे तिकडे इकडे तिकडं ते काय होतं, कारण की ना इथं अख्खं आहे ना ते अख्खं जातं कामातून. इथं आहे ना कमीत कमी एक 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 अशी फडकी तरी होईल, ते अख्खं कामातून जातं आहे का नाही बाबा? इथं काय खाल्लं कोणी?
पाखरू खाल्ले याचं चित्तर.
कोणी खाल्लं हे?
मांजरीला नाही तर मुंगसान काहीतरी खाल्लं. चित्तर ते इथंच बसलेलं असन ते.
अवघडच आहे बाबा. रात्री काकडला सणून घेतला संधी करून कोणतरी. आपले कुत्रे नव्हते आले कारण की रात्री नसते येत आपले.
अरे ये इथं ये.
अरे देवा, पक्षी गाड्या ते
बघ तू
त्याला तिकडे उचलून टाकावं लागेल. आली बंटी वास घेतच, पण ते काय वास घेती बळ जाऊन ते तिकडे त्या टाकून त्याला, नाही तर माती घाल द्या टाकून. हय तिकडे झालं आता ओके मध्ये लेवल. अजून टाकायचंय थोडी माती पडन अजून. चला आता आपलं बाबा गेलेत खाली टाकळा आणायला, तर मी पण चाललोय नेमकी ही गाडी घेऊन जातो, म्हणजे याच्यात जरा भरपूर येईन. रोटन ते इथं काढून ठेवावं लागेल पहिला पण. बाप तार तार गुंतली होती भो त्या रोट्यात, काढतो आल्यावर परत. आता बरं झालं याच्यातच कोयता आहे. बापू एवढं सामान होतं का याच्यात? तर डायरेक्ट आपण आता खाली भेटू, एवढं भरून आणू मस्तपैकी, दोरी बिरी घेऊन जावं लागेल मला. ओके आलो आता. बाबा ते तोड राहिले टाकळा. बघा इथं मध्ये एक बांध होता आपला, तो सुद्धा आपण करून घेतला. दोन्ही वावर एकच केलेत आता मस्तपैकी. चला आता तवर आपण घेऊ टाकळा तोडून, मग शेळ शेळ्यांचं बागन. मला इतक्या का गुचके येऊ राहिल्यात बापरे. ओय सोडलं पाणी? आलो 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 आलो. फुटली का पाईपलाईन? फुटली. आधीच दीडचं पाणी होतं, दीडची पाईपलाईन दोनचं पाणी सोडल्यावर कम फुटायची नाही बाबा. कोयता आणू दुसरा जमत की नाही? ट्रॅक्टरनी फुटली होय पाईपलाईन. आता आहे माझ्या मग आता ट्रॅक्टर लागला. कुठं फुटली? अर मग चिरली गाडी.
काही नाही, तेवढंच दिसतंय. अय, मोटर चालू करून बघितली तेवढीच आहे ना? इकडे नाही ना कुठं? तेवढं मग लय कट करून बसायला. झाली आबूची चालू. मस्त निघल्या भो. टाकलं मस्त आहे. ओके, चला आता हे ट्रॉलीत टाकू आपण मस्तपैकी. ओके, झाला पाला. बंटा उठाव आता, तिथून ट्रॅक्टर काढायचं आपल्याला. हा, हे काय इथपर्यंत गाईचा आवाज, एवढ्या नाळे तुटल्यात. अयो, हे डायरेक्ट खालून तुटल्या काय? हे काय खालून निघल्या डायरेक्ट, पाईपलाईन मधून निघल्या त्या डायरेक्ट.
निघालं काढ.
आता ती पाईपलाईन
नाही नाही, वर बी येत ना काही.
कोदात बसावं लागेल ती आता. काही नाही जास्त करून एक दोन तीन चार पाच खालूनच तुटल्यात ते तडा तडा. चला भाई, जाऊ घेऊन घरी आता मस्तपैकी शाळेला टाकू. वाजलेत बारा. बसा ना.
मी येतो आता.
बरं बरं, सरक बंटे मग तिथे ट्रॅक्टर येणार आहे आता. टाकलं बुवा आता. गौरे सुबाबळ खायची गौरीला, तिला बांधून टाकलं मस्तपैकी. बाकीचे चरू राहिलेत आता. संपला आता, संपला संपला खुराक संपला आता. संपल्यावर व्हिडिओ काढले मी बी, काय हुशार आहे भाऊ. आता यांना द्यायच्यात भाकरी थोड्या, मग झालं कोंडून टाकायचे. कोंबड्या तर कोंडल्यात आता. गौरीला एक बांधावं लागेल. काय पसारा घातलाय बाबा गौरीनी इथं. भाकरी टाकल्या का? हा बाबा टाकू राहिले. चल गौरी आता. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये उद्या. Tata, bye bye.